लग्न झाल्यानंतर टोचून बोलले जाणारे म्हणजे टोमणे, ते आपल्याला नकोशी वाटतात आणि हे टोमणे आपल्याला छान भेटतात आपल्या सासूबाईकडून. पण खरं जर सांगायचं झालं ना, त्या टोमण्यातून बरंच काही शिकायला मिळत असतं. हे आपल्या लक्षात येत नाही, ते आपल्याला टोचतात म्हणून आपल्याला टोमणे वाटतात. आणि बऱ्याचशा गोष्टी अशा असतात, प्रत्येक मुलीला आई आई जेव्हा असते, आपण माहेरी असतो ना, तेव्हा आपल्याला आई काही स्वयंपाक वगैरे करू देत नाही, नको नको म्हणत असते. पण जेव्हा आपण लग्न करून जातो ना, तेव्हा खरं जर सांगायचं म्हटलं ना, खरं खरं मला कमेंटमध्ये सांगा की कोणाकोणाला लग्नानंतर स्वयंपाक शिकलेले आहात. तर लग्नानंतरच प्रत्येक गोष्ट आपण शिकत असतो. माझंही घ्या तुम्ही, मलाही लग्नाच्या आधी काहीही करता येत नव्हतं, पण लग्न झाल्यानंतर माझ्या सासूकडूनच मी बऱ्याचशा गोष्टी करायला शिकले. आणि आजची जी रेसिपी आहे ना, ती पण माझ्या सासूचीच आहे, वांग्याचं भरीत. आता हे वांग्याचं भरीत छान भाजून पण करता येतं, पण ही जी त्यांची पद्धत मी बघितली होती ना, तर ती पद्धतीने मला हे वांग्याचं भरीत खूप छान आवडलं. म्हणून मी जेव्हा पण वांग्याचं भरीत बनवते ते ह्याच पद्धतीने बनवते. आता वांगे छान मी कापून घेतले होते आणि तेल टाकून मस्त वाफेवर त्याला शिजवून घेतले आधी. त्यानंतर त्याला मॅश केलं आणि कांदा टोमॅटो टाकून छान परतून घेतलं आणि पाहिजे ते मसाले परत त्यामध्ये ॲड केले आणि परत हिरवी मिरची आणि लसूण पण मी बारीक मिक्सरमधून काढून ते त्यामध्ये ॲड केलं आणि परत भरीत ते जे मॅश केलेलं वांग्याचं भरीत होतं ते ॲड करून वरून मीठ आणि कोथिंबीर टाकून छान परतून घेतलं. तर अशा प्रकारे माझी सासू बनवते छान वांग्याचं भरीत आणि एकदम छान भन्नाट लागतं. ज्वारीच्या भाकरीसोबत तर विचारच करू नका ते कसं लागत असेल. आणि सासूच्या टोमण्यांचं म्हणताल तर ते टोमणे नसतात, त्यामध्ये आपल्याला काहीतरी शिकायला मिळत असतं. तर माझ्यासाठी टोमणे नसतात, तुमचे तुमचे विचार तुमच्याजवळ.